अरे कॅमेरा कॅमेरा देऊ नका आता. पोडियमवर घ्या. शेतकऱ्याला फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याला फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांवर डाका डालणाऱ्या सरकारचा,
सगळ्यांना मिळेल ना.
मी माझं घेतो ना, तुला मागे मोबाईलला छोट आहे ना.
कापसाच्या झाल्या वाती, कापसाच्या झाल्या वाती, कापसाची झाल्या वाती, अरे कापसाच्या झाल्या वाती, कापसाच्या झाल्या वाती, कापसाच्या झाल्या वाती. अरे ह्या वाती आणि माती बघणाऱ्या या सरकारचा, अरे कापसाला भाव न देणाऱ्या सरकारचा, अरे सोयाबीनला भाव न देणाऱ्या सरकारचा, या शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यावर अत्याचार करणाऱ्या सरकारचा,
शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना लुटणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना लुटणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या सरकारचा,
शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या सरकारचा.
अरे कापसाला भाव न देणाऱ्या सरकारचा, अरे सोयाबीनला भाव न देणाऱ्या सरकारचा, अरे शेतकरी विरोधी सरकारचा, अरे या शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा, अरे या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? अरे शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? कापसाला भाव न देणाऱ्या सरकारचा, सोयाबीनला भाव न देणाऱ्या सरकारचा, अरे शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा, अरे शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा.
शेतकऱ्याला लुटणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना लुटणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा.
अरे सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे, सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे, सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे, सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे, कापसाला भाव मिळालाच पाहिजे, कापसाला भाव मिळालाच पाहिजे, सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे, कापसाला भाव मिळालाच पाहिजे, कापसाला भाव मिळालाच पाहिजे, सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे, सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे.
धानाला बोनस, धानाला बोनस, धानाला बोनस, सोयाबीनला भाव, सोयाबीनला भाव, कापसाला भाव, कापसाला भाव, धानाला बोनस, धानाला बोनस,
मिळालाच पाहिजे. कापसाला भाव सोयाबीनला भाव धानाला बोनस कापसाला भाव सोयाबीनला भाव अरे कापसाला भाव अरे कापसाला भाव अरे सोयाबीनला भाव अरे धानाला बोनस धानाला बोनस अरे शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या या सरकारचा, या शेतकरी विरोधी सरकारचा, या शेतकरी विरोधी सरकारचा, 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 अरे शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, अरे शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या सरकारचा.
मिळालाच पाहिजे, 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 मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो. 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 धिक्कार असो.
जीएसटी लावून शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा, जीएसटी लावून शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
विरोधी सरकारचा धिक्कार असो.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
कापसाला भाव कापसाला भाव कापसाला भाव सोयाबीनला भाव सोयाबीनला भाव सोयाबीनला भाव सोयाबीनला भाव सोयाबीनला भाव सोयाबीनला भाव कापसाला भाव कापसाला भाव कापसाला भाव कापसाला भाव कापसाला भाव शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या या सरकारचा शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या या सरकारचा शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या या सरकारचा शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या या सरकारचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या सरकारचा
मिळालाच पाहिजे. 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 धिक्कार असो. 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 धिक्कार असो.
जीएसटीच्या माध्यमातून शेतकऱ्याला लुटणाऱ्या सरकारचा, जीएसटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लुटणाऱ्या सरकारचा.